चांदूर बाजारला कायमस्वरूपी तहसीलदार द्या. तहसीलदार नसल्यामुळे सामान्य जनतेची कामे खोळंबली. या गंभीर विषयाकडे स्थानिक जनप्रतिनिधीचे दुर्लक्ष का? मागणी मान्य करा, अन्यथा तहसीलदाराच्या दालनात आंदोलन. लोकविकास संघटनेचा जिल्हाधिकारी यांना इशारा. चांदूर बाजार तहसीलमध्ये मागील दोन महिन्यापासून कायमस्वरूपी तहसीलदार नसल्यामुळे तहसीलवर असलेल्या कामाचा ताण मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सत्य शैक्षणिक कागदपत्रांसाठी विद्यार्थ्यांची व नुकत्याच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी योजनेसाठी मोठ्या प्रमाणात तहसीलवर महिलांची गर्दी होत आहे. या दोन्ही कामासाठी तालुक्यातील विद्यार्थी व महिलांना मोठ्या संख्येवर तहसीलवर येत असल्याने तहसीलदार कार्यालयात कायमस्वरूपी तहसीलदार नसल्याने विद्यार्थ्यांचे व महिलांचे कामे मोठ्या प्रमाणात रेंगाळलेली आहे. यामुळे संबंधितांना वारंवार तहसीलच्या चकरा माराव्या लागत आहे व नाहकच त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. प्रभारी तहसीलदार असलेले जक्कुलवार हे सुट्टीवर गेल्याने या सर्व कामांचा ताण तहसीलमध्ये असलेल्या एकाच नायब तहसीलदारवर पडत असून कामं करणे कठीण जात आहे. एवढा मोठा तहसीलमध्ये गोंधळ होत असताना स्थानिक जनप्रतिनिधीचे मात्र याकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. सामान्य जनतेच्या सोयीसाठी स्थानिक जनप्रतिनिधीने लक्ष देऊन तहसीलला कायमस्वरूपी तहसीलदार द्यावा व जनतेची कामे मार्गी लावण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी जनतेकडून होत आहे. या सर्व गोष्टींची दखल घेऊन लोकविकास संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन अवगत केले आहे की चांदूर बाजार तहसीलला कायमस्वरूपी तहसीलदार देऊन सामान्य जनतेला न्याय द्यावा, अन्यथा या विषयाला धरून लोकविकास संघटना उग्र आंदोलन करेल व शासन प्रशासनाचा निषेध करेल. म्हणून लवकरात लवकर कायमस्वरूपी तहसीलदार द्यावा अशी मागणी लोकविकास संघटनेने आपल्या निवेदनातून केली आहे.